विदर्भामध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा प्रवाहित करणारे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची शैक्षणिक दूरदृष्टी आणि ध्येय आज व्यापक झाले आहेत. जिथे शिक्षण तेथे साक्षरता आणि विकासाची नांदी असते. भाऊसाहेबांच्या याच विचारांना अंगीकृत करीत माजी राज्यमंत्री वसुधा देशमुख यांनी शिक्षण क्षेत्राला जनसामान्यांकरिता दुर्गम भागापर्यंत यशस्वीरित्या पोहोचविले. शाळा महाविद्यालय उभारून विद्यार्थ्यांना शिक्षित करता येते, मात्र त्यांच्या हातांना काम प्रामुख्याने स्वयंरोजगार उभारण्याचे कौशल्य संस्थेच्या विविध महाविद्यालयातून होत असते, ज्याची साक्ष येथील माजी विद्यार्थी जे मोठे अधिकारी आणि उद्योजक झाले आहे त्यांच्या कर्तृत्वातून सिद्ध होते. शिक्षणासोबत कृषी क्षेत्राला भरारी देण्याकरिता कृषी महाविद्यालय, कृषी विज्ञान केंद्र आणि अन्न तंत्रज्ञान महाविद्यालयाच्या माध्यमातून शेती, शेतकरी आणि शेतकरी विद्यार्थ्यांना यशाचा मार्ग दिला आहे. संस्थेचे दिवंगत अध्यक्ष कैलासवासी नानासाहेब देशमुख आणि विद्यमान अध्यक्ष वसुधा देशमुख यांनी शिक्षण, शेती आणि शेतकरी हिताकरिता अनेक अडचणी, हाल अपेक्षा सोसल्या आहेत, याची जाणीव निश्चितपणे समाजाला आहे. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजाच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न व वसा खऱ्या अर्थाने जिल्ह्याच्या विकासाला चालना देणाऱ्या कर्मयोगिनी जनकल्याणी वसुधा देशमुख यांनी जोपासला असल्याचे मत खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी व्यक्त केले.
आपण सौभाग्यशाली आहोत की आपल्याला भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांसारखा मार्गदर्शक मिळाला आणि डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या माध्यमातून यावर्षी 125वी जयंती आहे आणि डॉक्टर भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या माध्यमातून भारत सुद्धा कृषीमध्ये हरित क्रांतीनंतर स्वयंपूर्ण झाला आणि त्याचप्रमाणे आपल्या इथे सुद्धा कृषी शिक्षणाचं एक जाळं निर्माण झालं, शिक्षणाचे जाळं निर्माण झालं. बहुजन समाजातले आपण सर्वजण निश्चितपणे जे आभार मानायचे आहे, जे धन्यवाद मानायचे आहे, जे उपकार मानायचे आहे ते निश्चितपणे आपण भाऊसाहेबांचे मानतो. पण भाऊसाहेबांच्या नंतर एक पिढी सुद्धा निर्माण झाली की ज्यांनी स्वतःच्या ताकदीवर एक समाजसेवेच्या माध्यमातून संस्था उभ्या केल्या. आणि विलास इंगोले यांनी जसं सांगितलं की पैसे कमावण्याकरता नाही, परंतु दुर्गम भागामध्ये जिथे श्री शिवाजी शिक्षण संस्था भाऊसाहेब गेल्यानंतर त्यांनी प्रयत्न केला, परंतु आपणही नवीन माध्यमातून पोहोचू शकतो असं वाटलं तर त्यामध्ये अग्रणी नाव निश्चितपणे प्राध्यापक राम मेघे यांचंही होतं आणि ताईंचं सुद्धा होतं, डॉक्टर वसुधाताई देशमुखांचं सुद्धा नाव होतं. आणि ताईंनी त्यामध्ये नाविन्य आणलं, म्हणजे कृषी महाविद्यालय निर्माण केलं आदिवासी भागात.
Amravati जिल्ह्याला शिक्षणाचं वैभव देणारे पीपल्स वेलफेअर सोसायटी व श्रमसाफल्य फाउंडेशन संस्थेचा वार्षिकोत्सव व संस्थाध्यक्ष माजी राज्यमंत्री वसुधा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय पाळा येथे अभिष्टचिंतन व वार्षिकोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याचे उद्घाटक म्हणून खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी उपस्थितांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. यावेळी व्यासपीठावर अध्यक्ष म्हणून संस्थाध्यक्ष माजी राज्यमंत्री वसुधा देशमुख उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ अकोला येथील कृषी अधिष्ठाता डॉक्टर SS Mane, Shri Shivaji शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष जयवंत व्ही पाटील, सदस्य हेमंत काळमेघ, प्राध्यापक कीर्तिराज गायकवाड, माजी महापौर Vilas Ingole, doctor Panjabrao Deshmukh urban cooperative बँकेचे संचालक राजेंद्र महल्ले, राष्ट्रवादी पक्षाचे नेते डॉक्टर गणेश खारकर, नितीन पवित्रकार व अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय पाळाच्या प्राचार्या डॉक्टर संयोगिता देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते.
कितीही त्रास झाला तर ते मला नाही म्हणू शकत नाहीत आणि कार्यक्रमाला आल्याशिवाय राहत नाहीत. आज त्यांना सकाळी एक कार्यक्रम होता, तो उरकून ते इथं आलेत आणि त्यांनी सुद्धा आपल्या कार्यक्रमाला आशीर्वाद दिलेले आहेत. दुसरे आमचे बंधू हेमंत काळमेघ साहेब, दादासाहेब काळमेघ असताना ते नेहमी मला कार्यक्रमाला बोलवायचे, नेहमी आमची याबाबत चर्चाही व्हायची, परंतु हेमंत भाऊंचा फारसा कार्यक्रमाच्या माध्यमातून संबंध कधी आलेला नव्हता. म्हणून मी त्यांना मुद्दाम म्हटलं की आता हा आपला कार्यक्रम आहे, तुम्ही या. तेवढ्या कार्यक्रमावर ते इथे उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करेन. आपला कीर्तिराज गायकवाड सारखे कीर्तिवान सर्व विद्यार्थी या महाविद्यालयाचे व्हावेत अशी माझी इच्छा होती. म्हणून आज.
Vidarbha news bureau, Amravati.